मंडळी, जय जवान जय किसान. आपण मैदानात येऊ शकलो नाही तरी आज रेठरे धरणचं मैदान चाललेलं आहे. सगळीच नामवंत आणि टॉपची बैलं आलेली आहेत. सेमीसाठी कोण कोण कुठली कुठली बैलं पात्र झालेत आणि सेमी पूर्ण करून फायनलसाठी कुठली कुठली बैलं पात्र झालेत हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आज बघा महाराष्ट्रातील एक दोन टॉपची, मी परवा दिवशीच मुलाखतीमध्ये सांगितलं होतं, शिरसवडीची रायफल आणि बकासूर हे सेमी एकमध्ये पात्र झालेत. जबरदस्त पळाली. आजपर्यंत तुम्ही बघितलंय की बकासूर कायम निकालात वडून पळत असतो, परंतु आज शिरसवडीची रायफल तिरकी होऊन पळालेली. ही सेमी एक नंबरमध्ये गाडी पात्र झाली. सेमी क्रमांक 2मध्ये निंबाळकर सरांचा छोटा म्हणजे सर्जाच्या नंतर आणलेला सुंदर, हा सुंदर आणि सातारा एक्सप्रेस आपला बालमा हे 2 नंबरच्या सेमीमध्ये ही गाडी पात्र झालेली आहे. 3 नंबरच्या सेमीमध्ये वाकेश्वरचा रायफल आणि इस्लामपूरचा सर्जा पात्र झाला होता, परंतु शेफ्टीचा काहीतरी चावा झाल्यामुळं ऑब्जेक्शन घेतल्यानंतरनं मोहम्मद मुजावर विंग यांचा हारणे आणि ती गाडी पात्र झाली. त्यानंतरनं जावेद भाई यांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर पिस्ता अशी ही गाडी चौथ्या सेमीमध्ये पात्र झाली. पाचव्या सेमीमध्ये निंबाळकर सरांचा सर्जा, बघा 2 गाड्या राहिल्या फायनलला, एक सुंदर सुद्धा राहिला आणि सर्जा राहिला आणि त्याच्याबरोबर पळाला MM नाना आणि पंढरशेठ फडके दादा यांचा राजा पब्लिकचं बित्ताड. त्यानंतरनं सहाव्या सेमीमध्ये माझ्या मते रामोसवाडी गोळेवाडीकरांचा सूर्या आणि त्याच्याबरोबर पक्षा अशी ही पण गाडी सहाव्या सेमीमध्ये फायनलसाठी पात्र झालेली. शेवटच्या म्हणजे सातव्या सेमीमध्ये बघा मदन पैलवान रेठरे यांचा शाहीर आणि त्याच्याबरोबर श्याम आष्टेकर यांचा लकी, चंदू डायव्हरनं गाडी हाणली आणि गाडी ही सुद्धा फायनलसाठी पात्र झालेली आहे. राहिलेल्या सर्व गाड्यांना फायनलसाठी शुभेच्छा. मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा की आजचा फायनल कोण करेल किंवा कोण घेऊन जाईल. फायनलला सर्वांसाठी, सर्व गाड्यांसाठी शुभेच्छा.